जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात जास्त चर्चेत असलेला जिल्हा म्हणजे नाशिक जिल्ह्यातील महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट आज आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, नाशिक जिल्हा म्हणजे नाशिक जिल्हा हा कायमच चर्चेचा विषय असलेला जिल्हा आहे आणि त्याच जिल्ह्याचा आज आपण महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती. तर मित्रांनो, आता आपण नाशिक महानगरपालिकेचं नेमकं काय होणार आहे, नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचे सत्ता येणार आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले तर त्यांची सत्ता येणार आहे, ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये एकेकाळी एक हाती सत्ता असणारा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, एकेकाळी त्यांची एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर होती. पण मित्रांनो, गेल्या वेळेस झालेल्या 2017च्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपण पाहिलं आहे. पण मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये यावेळी जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर, म्हणजेच ते मित्रांनो शिवसेना आणि मनसे पक्षाची युती झाली तर खरंच नाशिक महानगरपालिकेवर काय बदल होईल का? आणि मित्रांनो, दोघे बंधू जर एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला हे दोघे बंधू जड जातील का, हे आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून बघायचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या काही काळापासून आपण पाहतच आहोत की एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये उद्धव ठाकरे यांचे पक्षातील एक एक नेते यायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील नगरसेवक, माजी नगरसेवक हे यायला सुरुवात झाली आहे. कारण मित्रांनो, त्यांना असं वाटू लागलं आहे की येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला निवडून यायचं असेल तर सत्तेशिवाय पर्याय नाही, म्हणजेच सत्ता असेल तरच आपण निवडून येऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, असं काय नसल्याचं आता तरी चित्र आहे. कारण मित्रांनो, जर राज आणि उद्धव एकत्र आले तर महायुती सरकारला सुद्धा थोडाफार याचा फटका बसणार आहे का, हे आपल्याला आता पाहायचं आहे. ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. नाशिक महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट काय आहे तो आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 133 नगरसेवक हे नाशिक महानगरपालिकेवर आहेत. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नाशिक महानगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता देवेंद्र फडणवीस यांची होती. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर देवेंद्र फडणवीस यांची परत एकदा सत्ता येईल का, का मित्रांनो त्यात काय बदल होईल? जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर खरंच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला धक्का देतील का आणि हे दोघे बंधू नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवतील का, ते आपण बघूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा पक्ष म्हणजेच शिवसेना. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा पक्ष गेल्या काही काळापासून एकनाथ शिंदे हे नाव कायमच चर्चेत असणारा विषय आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणूक 2.5 वर्षामध्ये ते स्वतः मुख्यमंत्री सुद्धा राहिले आहेत आणि त्यांच्या पक्षाचे चांगल्या प्रकारे वाढ सुद्धा त्यांनी महाराष्ट्रामध्ये केली आहे. तर मित्रांनो, त्यात आता आपण हे बघूया की त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत. कारण मित्रांनो, त्यांना झालेल्या आपल्या महाराष्ट्रातील लोकसभेला आणि विधानसभेला पडला आहे, चांगल्या प्रकारे यश हे त्यांच्या पदरी पडले आहे. आणि त्यातच मित्रांनो, नाशिक महानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांचा एक मंत्री आहे. तो मंत्री म्हणजे मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधील दादा भुसे हे मंत्री म्हणजेच शिक्षण मंत्री हे मंत्री नाशिक जिल्ह्यामधील आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये दादा भुसे यांच्या नेतृत्वामध्ये काही प्रमाणात जागा मिळतील का, ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 18 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 18 जागा म्हणजे इतकं चांगलं यश हे त्यांना नाशिक महानगरपालिकेवर न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना अशी अपेक्षा होती की नाशिक महानगरपालिकेमध्ये आपल्याला सुद्धा चांगल्या प्रकारचं एक स्थान मिळेल, हे नाशिक महानगरपालिकेवर मिळेल हे त्यांना अशी अपेक्षा होती. पण मित्रांनो, आता तरी असं चित्र नाही. त्यांना नाशिक महानगरपालिकेवर 18च जागा या मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणून ज्या पक्षाकडे पाहिलं जाते ते पक्ष म्हणजे मित्रांनो, काँग्रेस पक्ष. मित्रांनो, गेल्या काही काळापासून काँग्रेस पक्षाला आपल्या राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये गळती लागली आहे. कारण मित्रांनो, एकेकाळी एक हाती आपल्या देशावर सत्ता असणारा पक्ष आता त्याच पक्षातून एक एक नेते हे काँग्रेस पक्षातून बाहेर पडून भारतीय जनता पक्षामध्ये सोबत जायला सुरुवात झाली आहे. आणि आत्ताच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या काँग्रेस या पक्षाला किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण बघूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये काँग्रेस या पक्षाला 7 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, काँग्रेस पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 7 जागा म्हणजे काँग्रेस पक्षाला अपयश मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, एकेकाळी आपल्या देशावर 60 वर्ष राज्य करणाऱ्या पक्षाला 7 जागा म्हणजे मित्रांनो काहीच नाही. कारण मित्रांनो, त्यांनी एकेकाळी 1-2 राज्य नव्हे तर अख्ख्या भारत देशावर एक हाती सत्ता, 60 वर्ष सत्ता त्यांची होती. त्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्यांच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शरद पवार यांचा पक्ष म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला म्हणजेच शरद पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. त्यांचे इतके नेते फुटले आहेत, म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या पक्षात 40 आमदार बाहेर पडून अजित पवार यांच्यासोबत गेले आहेत. तर त्याचा काय परिणाम शरद पवार यांच्या पक्षाला होईल का, ते आता आपण बघूया. मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 9 जागा मिळाल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला 9 जागा म्हणजे त्यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश हे नाशिक महानगरपालिकेमध्ये मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. पुढचा पक्ष आहे अजित पवार यांचा गट. मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या गटाला 5 ते 7 जागा या नाशिक महानगरपालिकेमध्ये त्यांना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षापेक्षा सुद्धा कमी जागा ह्या त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे वर्चस्व असताना, म्हणजेच मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये 2 मंत्री असताना सुद्धा त्यांना नाशिक महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे वर्चस्व न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघू. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे नाशिक महानगरपालिकेमध्ये म्हणजेच नाशिक महानगरपालिकेवर एकेकाळी एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर होती. मित्रांनो, त्यांना मोठे अपयश हे त्यांच्या पदरी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. कारण मित्रांनो, एकेकाळी एक हाती सत्ता असणारा पक्ष एकदम खाली आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे पाहूया की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला यावेळेस म्हणजे जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत, म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर नेमक्या त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 14 ते 20 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, 14 ते 20 जागा म्हणजे त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारे यश हे मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्यांच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, इतके नेते फुटून 40-40 आमदार एका वेळेस पक्षातून बाहेर पडले आहेत. पण मित्रांनो, शिवसेना या पक्षाचे तळागाळातील कार्यकर्त्यासोबत असलेल्या जिव्हाळ्याचे संबंध असो किंवा कार्यकर्त्यावरील प्रेम हे शिवसेनेने कमी न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 35 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, 35 जागा म्हणजे नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जर राज आणि उद्धव एकत्र आले तर याचा सुद्धा थोडाफार फायदा हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होईल असं आता तरी चित्र आहे. कारण मित्रांनो, इतके नेते फुटले तरी म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये 40 आमदार एका वेळेस गेले तरीसुद्धा त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता ही भारतीय जनता पक्षाची नाशिक महानगरपालिकेवरती होती. पण मित्रांनो, यावेळी जरा भारतीय जनता पक्षाला सुद्धा फटका बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर त्यांनासुद्धा मोठा फटका हा नाशिक महानगरपालिकेमध्ये बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत त्या आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या पक्षाला 40 जागा ह्या त्यांना मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये सर्वात मोठा धक्का बसल्यात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, 2017च्या निवडणुकीमध्ये म्हणजेच गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला 66 जागा या नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला 66 जागेवरून डायरेक्ट 40 जागा या नाशिक महानगरपालिकेवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाकरे बंधू जर एकत्र आले तर सर्वात मोठा फटका बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्हाला काय वाटतंय, खरंच नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला 66 जागेवरून 40 जागा या मिळतील का? आणि त्यातच मित्रांनो, जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांच्या पक्षाला इतक्या जागा मिळतील का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाची सत्ता असेल आणि मित्रांनो, महायुती सरकारची सत्ता असेल की महाविकास आघाडीची सत्ता असेल ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्यातच मित्रांनो, ठाकरे बंधू जर एकत्र आले तर खरंच नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवतील का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.